आहोत onlinegramsevak.com म्हणजे ज्ञानेश्वरी ग्रामसॉफ्ट हे सॉफ्टवेअर कसं वापरायचं. याच्याद्वारे तुम्हाला नाही का ऑनलाईन उतारे काढणं सोपं होणार आहे, ऑनलाईन एडिटिंग करणं सोपं होणार आहे आणि इव्हन मोबाईलवरनं PC वरनं तुम्ही नाही का उतारे काढू शकता, त्याच्यामध्ये बदल करू शकता. तर ते कसं वापरायचं हे आपण थोडक्यात पाहूया. तर याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस तुम्ही onlinegramsevak.com ह्या संकेतस्थळावरती जाता, या वेबसाईटवरती जाता, याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथं युजर लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. युजर लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर इथं ग्रामसेवक तुम्ही निवडू शकता युजर, आणि आपण आता सध्या डेमो अकाउंटला लॉग इन करूया. तर इथं तुम्ही तुमचं युजर नेम आणि पासवर्ड टाकणं गरजेचं आहे. पासवर्ड टाकल्यानंतर <clears throat> तुम्ही लॉग इन म्हणा. लॉग इन म्हटल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला विंडो दिसेल. आता इथं तुम्हाला नाही का तुम्ही पाहू शकता की इथं ग्रामपंचायत कार्यालय डेमो. आता इथं तुमच्या ग्रामपंचायतचं नाव असेल जे काही ते इथं येणार आहे, न तुमचं तालुका आणि जिल्ह्याचं नाव येणार आहे, राज्याचं नाव तर महाराष्ट्र असणारच आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनुक्रमांक, रस्त्याचे नाव, सिटी सर्वे नंबर असे बरेचसे कॉलम आहेत. तर आज सुरुवातीला आपल्याला ज्यावेळेस नाही का एंट्र्या करायच्या त्यावेळेस वाडी नसल तर इथं वाडी निवडायची गरज नाहीये. म्हणजे कधी कधी एक ग्रामपंचायत असतं त्याच्यामध्ये मल्टिपल वाड्या असतात, मग त्या वाडीप्रमाणे जर आपल्याला रजिस्टर बनवायचं असेल तर वाडी नाही का ऍड करणं गरजेचं आहे. पण जर वाडी नाहीये तर तुम्ही डायरेक्ट नाही का इथे एंट्री चालू करू शकता. आता इथं एंट्री करताना जो काही अनुक्रमांक आहे तो इथं टाकणं गरजेचं आहे. समजा अनुक्रमांक मी टाकतो 2, तर 2 अनुक्रमांक हा इंग्लिशमध्येच टाकायचा आहे आपल्याला. तसं इथं तुम्हाला मेसेज बी येतो अंक इंग्रजीत पहा म्हणून. त्याच्यानंतर रस्त्याचं नाव जर तुम्हाला बिल देताना जर नाही का थोडं कोणी नवीन ऑपरेटर असेल तर त्याला नाही का मदत व्हावी, थोडक्यात कोणता व्यक्ती कोणत्या रस्त्याच्या जवळ राहतोय तर हे कळण्यासाठी तुम्ही रस्ते बी ऍड करून ठेवू शकता. म्हणजे थोडक्यात रस्ता 1 म्हटलं तर इथं रस्ता 1 आला, म्हणजे जे काही नाव आहे ते इथं येणार आहे. तुम्हाला त्यासाठी तुम्ही तिथले रस्ते सगळे ऍड करून घ्यावे लागतील आणि इथं निवडायचं काम राहणार आहे. त्याच्यानंतर city survey number, city survey number असेल तर तुम्ही टाकू शकता. मालमत्ता नंबर जो काय आहे तो तुम्ही टाका, तुम्ही तो मालमत्ता नंबर इंग्लिशमध्ये बी टाकू शकता आणि मराठीतनं बी टाकू शकता. पण हा अनुक्रमांक आहे तुम्हाला इंग्लिशमध्ये भरणं गरजेचं आहे. आणि त्याची फोड बी जर असेल तर 0.1 म्हणू शकता किंवा 0.2 म्हणू शकता, पण ऑब्लिक नाही करायचंय तिथं. इथं तुम्ही ऑब्लिक करू शकता, मालमत्ता नंबर मध्ये ऑब्लिक 1 म्हणू शकता, ऑब्लिक 2 म्हणू शकता, इथं काय हरकत नाही. मालमत्ता नंबर हा गव्हर्नमेंट नंबर असतो, तो कधी बी सिंगलच असणार, मल्टिपल ठिकाणी रेकॉर्ड मध्ये नसला पाहिजे, तर त्याची काळजी घ्यायची असते आपण, कारण उतारा देताना समोरचा मिळकत नंबर सांगणार आहे आणि त्याचा एकच उतारा निघणं अपेक्षित आहे. तर जर तुमचे दोन दोनचेच असे मल्टिपल उतारे येत असेल तर ते चुकीचं आहे, मग त्याची फोड करणं गरजेचं आहे. जर नाही का मल्टिपल मालमत्ता आहेत त्या दोनच्याच, तर फोड करणं गरजेचं आहे. आता इथं मालकाचं नाव जे काही आहे ते तुम्ही मालकाचं नाव टाकायचं आहे. आता इथं तुम्हाला युनिकोड लँग्वेज तुमच्या पीसी वरती सेट असणं गरजेचं आहे. इथं मी नाही का टाईप करतो महेश जाधव, असंच एक सॅम्पल म्हणून मी टाईप केला. भोगवटादार इथं खुद्द असू शकतो किंवा जो यूज करतो त्याचं बी नाव इथं येऊ शकतं, पण बाय डिफॉल्ट म्हणजे ज्यावेळेस काय नसतं त्यावेळेस तिथं खुद्द असतं. खुद्दचा अर्थ स्वतः पण होतो, काही जण स्वतः म्हणतात, काही जण खुद्द म्हणतात, तर इथं नाही का खुद्द आहे. त्याच्यानंतर आता मोबाईल नंबर असेल त्या व्यक्तीचा तर मोबाईल नंबर भरा, आधार कार्ड असेल तर आधार नंबर भरा. त्याच्यानंतर मालमत्तेचं वर्णन, झोपडपट्टी किंवा मातीचे घर. आता याच्यामध्ये मालमत्तेचे प्रकार आहेत. खुली जागा असेल तर बिनशेती जमीन भूखंड निवडायचा. आता समजा त्यांचं RCC बांधकाम आहे किंवा दगड विटा चुना सिमेंटचे घर आहे तर ते मी निवडतो. इथं वर्णन ऑटोमॅटिक येणार आहे, पण ते तुम्हाला एडिट करता येतं. तुम्हाला अजून काही लिहायचं आहे तर इथं नाही का तुम्ही लिहू शकता. म्हणजे इथं मी लिहितो समजा 2 खोल्या. आता इथं नाही का तुम्ही पाहू शकता मी इथं 2 खोल्या एक्स्ट्रा वर्णन ऍड केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं हे फुटामध्ये येत असतं आणि इकडं मीटर मध्ये आहे. आता समजा किती चौरस फूट आहे, समजा 20 बाय, आता इथं तुम्हाला इंग्लिश मध्ये अंक टाकणं गरजेचं आहे, त्यामुळे मी इथं काय करतो 20 बाय 30, 20 बाय 30, 20 बाय 30 केलंय. तर इथं तुम्ही पाहू शकता की इथं चौरस फुटात माप आलं आहे, खाली चौरस फुटात माप आलं आहे आणि इथं खाली चौरस मीटर मध्ये आलं आहे. आणि इथं बांधकामाचं जे वर्णन आहे म्हणजे बांधकामाचं वर्ष इथं तुम्ही टाकू शकता, म्हणजे हे बांधकाम कधी करण्यात आलंय. समजा तुम्ही हे बांधकाम 2001 मध्ये करण्यात आलंय तर इथं 2001 भरा, किंवा इथं तुम्ही वय बी टाकू शकता. समजा असं वयानुसार आहे, 10 वर्षापूर्वीच आहे हे बांधकाम, तर ते ऑटोमॅटिक नाही का सॉफ्टवेअर घेणार आहे की हे आता सध्याचं वर्ष चालू आहे त्याच्यामध्ये 10 वजा करून म्हणजे ह्या 2012चं बांधकाम. आता जर याच्यामध्ये हे झालं बांधकामाचं, पण आता तुम्हाला समजा खुली जागा बी आहे याच्यामध्ये, तर तुम्ही इथं बिनशेती जमीन भूखंड निवडणं गरजेचं ते याच्या खाली येणार आहे डिस्क्रिप्शन. इथं तुम्हाला खुल्या जागेचं काय अजून काय माहिती द्यायची असेल लिहू शकता. त्याच्यानंतर खुली जागा किती आहे तर आपण इथं करू शकता 30 बाय 10 आहे, तर इथं 30 बाय 10 येतं, तर बाजूला क्लिक करा. इथं तुम्ही पाहू शकता की ते ऑटोमॅटिक चौरस फुटामध्ये बी आलंय आणि चौरस मीटर मध्ये बी आलंय. आता तर हे सगळं झाल्यानंतर भारांक. भारांक म्हणजे काय असतो की हा निवासी आहे, औद्योगिक आहे, वाणिज्यिक आहे. निवासी म्हणजे राहतं घर, औद्योगिक म्हणजे कंपनी आणि वाणिज्यिक म्हणजे गाळे आणि दुकाने यांच्यासाठी लागू होतं. आणि मी कर दाखवा म्हणतो. कर दाखवा म्हटल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता की बांधकामाची पट्टी इथे कॅल्क्युलेट झालेली आहे. इथं दिवाबत्ती आणि आरोग्य कर आलेला आहे आणि खुल्या जागेचं सुद्धा इथं पट्टी आलेली आहे. आता याच्यामध्ये शेरा काही असेल तर तुम्ही इथं शेरा टाकू शकता, आणि नसेल तर काही टाकायची गरज नाहीये. जशी सरकारी मालमत्ता आहे किंवा मंदिर आहे याला कर माफ आहे, तर अशा वेळेस तुम्ही इथं शासकीय इमारत कर माफ म्हणू शकता, जेणेकरून याला कर नाही का लागणार नाही. आता एवढं सगळं झाल्यानंतर तुम्हाला ही एंट्री जी आहे ही नाही का जमा करायची आहे. आता जमा करताना तुम्ही पाहू शकता माहिती यशस्वीरित्या साठवण्यात आलेली आहे असा मेसेज होतोय. आता ह्या मेसेज आल्यानंतर इथं पाहू शकता की ती एंट्री झालेली आहे यशस्वीरित्या. आता तुम्हाला उतारा तुम्हाला द्यायचा आहे समोरच्याला, तर तुम्ही इथं प्रिंट वरती क्लिक करा. हे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही उतारा पाहू शकता. आता प्रिंट केल्यानंतर प्रिंट करायचं असेल तर कंट्रोल P करा. तुम्हाला PDF मध्ये बी सेव्ह करता येतो. इथं उभ्या हा जे आडवा करू शकता, म्हणजे थोडक्यात लँडस्केप, आणि हे व्यवस्थित तुम्ही हे प्रिंट करून देऊ शकता. याचे सेव्ह ॲज PDF करू शकता आणि प्रिंटर असेल तर इथं प्रिंटर सिलेक्ट करून तुम्ही त्याचे प्रिंट बी सोडू शकता. तर हे म्हणजे खूप इझी आहे तुमच्यासाठी. त्याच्यानंतर आता तुम्हाला एखादं काय शोधायचं आहे, आता एखादा व्यक्ती तुम्ही भोगवटादाराच्या नावाने शोधू शकता आणि मालकाच्या नावाने बी शोधू शकता. समजा आपण पाहूया की आता मी महेश नावाने शोधतो. आता मला पूर्ण नाव टाकायची गरज नाहीये, पण सुरुवातीचं जे नाव आहे ना ते टाकणं गरजेचं आहे, कारण पूर्ण नाव टाकलं आणि थोडंफार मॅच नाही झालं तरी ते शोधणार आहे. त्यामुळे सुरुवातीचंच नाव टाका. मग इथं पाहू शकता की महेश जाधव इथं आलेला आहे. किंवा तुम्हाला 2 नंबरचाच मिळकत नंबर शोधायचा आहे, इथं मिळकत नंबर जो काही तुम्ही इंग्लिशमध्ये टाकला असेल ते इंग्लिशमध्ये शोधा. आता मी काय करतो, इथं 2 नंबर टाईप करतो. 2 नंबर टाईप केल्यानंतर शोधा. शोधा म्हटल्यानंतर इथं पाहू शकता की तुम्ही इथं नाही का माहिती आलेली आहे. आता समजा याच्यामध्ये तुम्हाला काही एडिटिंग करायचं आहे, काही बदल हा करायचा आहे, बदल करायचा तर आणि बदल करायचा तर समजा इथं नाही का नावामध्ये काही तुम्हाला ऍड करायचं आहे, तुम्ही नावामध्ये ऍड करताय, आपण नावामध्ये काही एखादं नाव ऍड केलं म्हणजे काही राहिलं होतं ते ऍड करतोय, मी ऍड केलं. आता मला हे नाही का बदल केलेला जमा करायचा, तर अशा वेळेस मी काय करणार, जी एंट्री आपण एडिट केली होती ती वरती आलेली आहे, आता ही खालची डिलीट म्हणणार आणि ही माहिती मी जमा म्हणणार. म्हणजे जेणेकरून काय झालं की आपले हे चेंजेस हे सेव्ह झाले. पण जर तुम्ही इथं काही रुंदी म्हणजे थोडक्यात नाही का जे माप आहे त्याच्या मापात बदल केला असेल किंवा वर्णनात बदल केला असेल इथून, तर तुम्हाला कर दाखवा म्हणणं गरजेचं आहे, कारण कर बदलणार आहे त्याचा. आता आपण फक्त माहिती बदलली, नाव बदलले, त्यामुळे कर काय बदलणार नव्हता, त्यामुळे मी कर दाखवा न करता डायरेक्ट जमा म्हटलं. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला हे थोडक्यात नाही का ही सिस्टीम यूज करता येऊ शकते. आणि तुम्हाला काही जर याच्यामध्ये वापरण्यामध्ये अडचण असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर अशा पद्धतीने ही सोपी आणि सोपी सिस्टीम आहे. ओके, धन्यवाद. आता मी तुम्हाला अजून एक माहिती देऊ इच्छितो की आपल्या याची खासियत काय. खासियत म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला नाही का ज्यावेळेस आपल्या सिस्टीम तुम्ही यूज करता ती कुठं यूज करू शकता, ऑनलाईन असल्यामुळे डेटा सेव्ह राहतो. आता बाकीचं जे आहे ऑफलाईन सिस्टीम आहे, याच्यामध्ये प्रॉब्लेम काय असतो की समजा पीसी काही खराब झाला तर वगैरे तर तुमचा डेटा सगळा जाऊ शकतो. तर याच्यामध्ये ही रिस्क नाहीये की डेटा ऑनलाईन असतो. दुसरा एक फायदा म्हणजे काय आहे की तुम्ही ऑनलाईन असल्यामुळे ही सिस्टीम कोणत्याही पीसी वरती कुठून पण यूज करू शकता. त्यासाठी फक्त लॉग इन करणं तुमचे युजर आणि युजर नेम आणि पासवर्डनी गरजेचं आहे. दुसरा एक म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आम्हाला हे काम देता 8 आणि 9 बनवायचं, त्यावेळेस तुम्हाला 8 आणि 9 आम्ही हार्ड कॉपीसह प्रिंटिंग बाइंडिंग करून देतो. डेटा एंट्री सुद्धा आम्हीच करतो. फक्त तुमचं उतारे काढायचं काम राहतं. त्याबरोबर तुम्हाला बिल आणि बिल नोटीसाची PDF मध्ये वेबसाईटची लॉग इन डिटेल मिळते, जेणेकरून तुम्ही कुठून ती वेबसाईट ऑपरेट करू शकता.
आणि इतरही तुम्हाला आमच्यातर्फे मदत मिळते. इव्हन नाही का 9 नंबर मध्ये तुम्हाला थकीत भरून हवा असेल आणि त्या पद्धतीने 9 नंबर बनवायचा असेल तर तुम्हाला एक डेटा दिला जातो. त्याच्यामध्ये तुम्ही जर नाही का थकीत भरून दिली तर तुमच्या नाही का ज्यावेळेस 9 येईल त्या 9 नंबरवरती थकीत सहित नाही का तुमचा 9 नंबर तयार होऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही सिस्टीम आहे. आणि तुम्हाला जर नाही का तुम्ही याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल यूज करण्यामध्ये किंवा तुम्हाला हवी आहे तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.